नमस्कार, Devangee Bhakti या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला नवरात्रीच्या आठव्या दिवशी म्हणजेच महागौरी पूजेची कथा आणि स्वरूप सांगणार आहे. आदिशक्ती श्री दुर्गेचे आठवे रूप म्हणजे श्री महागौरी. महागौरी मातेचा रंग अतिशय गोरा आहे, म्हणून तिला महागौरी म्हणून ओळखले जाते. महागौरी मातेच्या कठोर तपश्चर्येने तिने गोऱ्या रंगा गोऱ्या वर्णांची प्राप्ती केली होती. तेव्हापासून तिला तेजस्वी रूप महागौरी, संपत्ती आणि समृद्धी देणारी, चैतन्यमयी, त्रिलोक्य पूज्य मंगला, शारीरिक मानसिक संकटे दूर करणारी माता महागौरी अशी नावे देण्यात आली आहेत. देवीचे स्वरूप कसे आहे? देवी महागौरी नदीवर विराजमान आहे. तिच्या डोक्यावर चंद्रमुकुट आहे. माता महागौरी ही ती आहे जिच्या चार हातांमध्ये डमरू, त्रिशूल धारण केलेले आहे. देवीची पौराणिक कथा अशी सांगण्यात येते. काली रूपातील मातेचे काळे पडलेले शरीर पाहून भगवान शंकरांनी तिची चेष्टा केली होती. ती चेष्टा मातेला सहन झाली नाही. तेव्हा पार्वती माता तश तपश्चर्या करू लागली. अनेक वर्ष लोटली तरी पार्वती माता परतली नाही. मातेच्या तपस्येमुळे महादेव प्रसन्न झाले. तेव्हा त्यांनी मातेला हिमालयातील सरोवरावर स्नान करावे. मातेने तसे केले अन मातेची कांती चंद्रापेक्षाही सुंदर झाली. दुसऱ्या दिवशी कथेनुसार भगवान शिवाला तिची पती म्हणून प्राप्ती करण्यासाठी देवीने कठोर तपश्चर्या केली, ज्यामुळे त्यांचे शरीर काळे काळे पडले. देवीच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन देव तिचा स्वीकार करतात आणि भगवान शिव तिचे शरीर गंगाजलाने अभिषेक घालतात. त्यानंतर देवी तेजस्वी बनली आणि तेव्हापासून तिचे नाव महागौरी पडले. देवीची पूजा कशी करायची? सर्वप्रथम महागौरीची मूर्ती पाटावर किंवा मंदिरात स्थापित करा. यानंतर पाटावर पांढरे कापड पसरून त्यावर महागौरीचे यंत्र ठेवून यंत्रांची स्थापना करा. हातात पांढरे फूल घेऊन मातेचे ध्यान करा आणि मातेच्या मूर्तीसमोर दिवा लावा. देवीला फळे, नैवेद्य, फुले वगैरे अर्पण करा. यानंतर देवीची आरती करा. अष्टमीच्या दिवशी कन्ये कन्यापूजन करणे श्रेष्ठ मानले जाते. देवीच्या पूजेची फलप्राप्ती व्हावी म्हणून या दिवशी अन्नकूट पूजेची म्हणजेच कन्यापूजनाचीही परंपरा आहे. काही लोक नवमीच्या दिवशी कन्यापूजन देखील करतात, परंतु अष्टमीच्या दिवशी कन्यापूजन करणे चांगले. या पूजेत नऊ मुलींना अन्नदान केले जाते. जर मुली नऊ मुली उपलब्ध नसतील तर दोन सुद्धा पुरतील. भोजन दिल्यानंतर मुलींना दक्षिणा द्यावी. अशा प्रकारे महामाया भगवती आपल्या मनोकामना आनंदाने पूर्ण करते. धन्यवाद.